Jalgaon RTO कार्यालयाने नागरिकांमध्ये सुरक्षित वाहतूक जागरूकता निर्माण करण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. या कार्यालयाने शहरात हेल्मेट जनजागृती रॅली आयोजित केली होती. रॅलीची सुरुवात प्रादेशिक परिवहन कार्यालय येथून प्रादेशिक परिवहन अधिकारी श्याम लोही यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून करण्यात आली. हेल्मेट घालून वाहन चालवणे किती महत्त्वाचे आहे याची जाणीव नागरिकांमध्ये करण्यासाठी ही मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेद्वारे रस्त्यावरील सुरक्षा नियम, ट्रॅफिक सिग्नल पाळणे, ओव्हरस्पीडिंग टाळणे आणि मद्यपान करून वाहन चालवणे टाळणे यासारख्या मुद्द्यांवर जनजागृती करण्यात आली. RTO अधिकाऱ्यांनी या मोहिमेबद्दल बोलताना सांगितले की सुरक्षित वाहतूक ही सर्वांची जबाबदारी आहे आणि या मोहिमेद्वारे आम्ही नागरिकांमध्ये सुरक्षित वाहतूक जागरूकता निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहोत. या मोहिमेला शहरातील नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळाला. नागरिकांनी या मोहिमेचे स्वागत केले आणि सुरक्षित वाहतूक करण्याचे शपथ घेतली. Zaki Ahmad, Khandesh time news, Jalgaon.
Sir, काय सांगाल, नेमकं काय उपक्रम राबवण्यात आलेला आहे आज आपल्या या ठिकाणी?
प्रादेशिक परिवहन कार्यालय जळगाव यांच्यामार्फत आज हेल्मेट रॅलीचे आयोजन करण्यात आले. जळगावकरांना दुचाकीवर प्रवास करताना हेल्मेट घालूनच प्रवास करावा असे आवाहन करण्यात येत आहे. दुचाकी स्वारांचे हेल्मेट नसल्यामुळे अपघातांचे मृत्यूचे प्रमाण वाढले आहे. RTO कार्यालयामार्फत विना हेल्मेट प्रवास करणाऱ्या वाहनधारकांवर दंडात्मक कारवाई करण्यात येत आहे. तरी सर्व जळगावकरांनी हेल्मेट घालूनच प्रवास करावा.